Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
असंच असतंय बहिणीचं, नंतर सगळे माझ्यावर नाराज होत आहे, दादा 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 करते, पण काय करणार. ओके, नमाज चाललाय म्हणून दोन मिनिट आलं. तर मी तुम्हाला सांगत होते, थांबा थांबा थांबा, झालं. तर मी कामाबद्दल आपल्याला सांगत होते. दोन मिनिटात झालं झालं. अरे रे, करू का सुरू? करू अजून करू? नमस्कार.
तर मी आपल्याला सांगत होते की आपल्या विकास कामाबद्दल, विकास काम झालं का तर जरूर झालं, पण एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आम्ही आमच्या खिशातल्या पैशाने विकास नाही केला. तुम्ही सगळे टॅक्स भरता, मी पण टॅक्स भरते, आपण सगळे टॅक्स भरतो आणि त्या टॅक्सच्या पैशातून विकास झाला आणि कोणी एका व्यक्ती नाही केला, सगळ्यांनी मिळून हा विकास केला.